अगं थांब ना पल्लवी, पल्लवी, अगं ऐकून तर घे ना. अगं पल्लवी, अगं पल्लवी.
कुणाल हात सोडा.
नाही सोडणार.
कुणाल हात सोड.
नाही सोडणार.
कुणाल हात सोड.
नाही सोडणार.
अरे बघल कोणतरी, हात सोड.
अगं पल्लवी ऐकून तर घे ना. अगं
काय ऐकून घेऊ? तुला सांगितलं होतं ना भांडू नकोस, तरी पण तू भांडणं केलीस.
अगं मी कुठं भांडणं केली? ती लोकं चालती ना भांडणं करायला.
काही कारण नसताना तू मारामारी केलीस.
अगं पण माझी काही चूक आहे का त्यात?
तुझीच चूक आहे. कुणाल, तू बोलू नकोस माझ्यासोबत.
ए तू काय डोक्यावर पडली आहे का? मला काय हाऊस नव्हती आली भांडणं करायची. ती लोकं चालती मला मारायला आणि मी पण काय मार खाऊन घेऊ मग त्यांचा? आणि तुला कोणी सांगितलं का मध्ये मध्ये करायला?
कुणाल, मला तुझी काळजी आहे म्हणून मी आलते, आणि तुला जर काय लागलं असतं तर?
हम्म तू नको करू माझी काळजी.
हो का?
हो, हे जे काय सगळं झालंय ना हे सगळं तुझ्यामुळं झालंय आणि माझं आणि त्यांचं काही वाकडं पण नाहीये. तुझ्यामुळं ती मला मारायला आले.
अरे वा, thank you. प्रेम करून चुकले.
हा जा, नाही फरक पडत मला.
एक कुण्या कशाला भांडतोय रे? आधीच ती रडत होती आणि तू.
आणि म्या आता तू नको मध्ये पडू बरं का.
काय नको मध्ये पडू रे? कसलं बोलत होता तू तिला?
अरे तू नको आता माझ्या डोक्याचा आई बहीण करू बरं का.
कुण्या तू चुकतोय हा?
काय चुकतोय?
काय नाही चुकत आहे तुझं? कसं बोलत होता तिला तू?
हा असू दे मग.
काय असू दे? किती स्वार्थी असला का तू?
आणि म्या नीट बोल बरं का. आणि स्वार्थी कुणाला म्हणला रे तू?
तुला.
आणि म्या तोंडावर बरं का तुझं.
काय तोंडावर काय करशील?
देह तू भान तू तूच माझे मन.
अ, नमस्कार मंडळी, एपिसोड कसा वाटला तुम्ही नक्की सांगा. आणि तुम्हाला माहित आहे ह्या एपिसोडमध्ये तुम्हाला कुणाच्या नावची कमेंट करायची आहे. जो चांगलं करतोय फक्त त्याचीच कमेंट झाली पाहिजे, बाकी कोणाची करायची नाही. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं, शेअर करायचं आणि स्टेटसला लावायचं. ओनली ऑन गप्पी.
आई येऊ का ग? अगं हा.
होय, येतो.
रित्या, वैरण आणलीस का रे?
होय, सकाळीच आणल्यात.
आणि आता कुठं चाललाय?
मैदान.
आता काय खेळायचं वय आहे रे तुझं?
अहो, खेळायला नाही चाललो, प्रॅक्टिसला चाललो.
कसली प्रॅक्टिस?
भरतीची.
काय डोक्या बिक्या पडला का तू? कशाला जायचं भरतीला तुला? आलं पाहिजे.
का, काय झालं?
काय गरज आहे? कॉलेज कर ग बसून, कुठंतरी कामाला लाग. वीस तीस हजाराची नोकरी लागली म्हणजे झालं.
बापू, भरतीत पण लय स्कोप आहे.
ती काय मला सांगू नको. असलं फालतू चाळ बंद कर आणि गपगुमान कॉलेज कर.
अहो करू दे की काय करतोय त्यो, देशाची सेवा करल, आपलं चांगलं नाव कमवल.
नाव करायला भरतीच झालं पाहिजे काय?
तुम्ही तर काय बोलूच नका.
तुझ्याच लाडा असं झालंय आणि तुला शाणी होऊ नको.
आणि सैनिकात भरती हो बाबा.
मी सांगतोय तसंच करायचं.
आय, येतो मी.
अरे ऐक की रे ते, अरे नको त्यांचं बोलणं काय मनाव घेऊ. ह्यो माणूस काय बी बोलतोय. तू चांगली मेहनत कर, मोठा हो आणि सैनिकात भरती हो बाबा. मला या गावातल्या सगळ्या लोकांनी म्हणलं पाहिजे मिलिटरीवाल्याची आई आहे म्हणून. आणि लोक अशी बी म्हणते ती सैनिकाचं बूट दारात असायला लय नशीब लागतं.
होय आय, येतो.
अरे ऐक की रे ते, लगेच माघारी येणार आहेस का कुठं जाणार आहेस?
का?
अरे म्हणजे कुणाला भेटायला जाणार आहेस का?
काय अगं आय, काय पण बोलतेस होय.
अरे काय पण कशाला बोलतीये, तू कुठं जाणार आहेस का हे विचारते मी.
आय, येतो मी.
अरे ऐक की रे त्या, माझ्या सुनाला माझ्या गाठभेट घालायला आण घरी.
कशाला?
कशाला म्हणजे? माझ्या वांढरानं कुठली हिरोईन पटलं ती तर मला बघू दे की.
आय, मी नाही आणत कोणाला.
हम्म.
येतो मी.
अरे ऐक की रे त्या, तिला घेऊन ये आणि माझी गाठभेट घालून दे.
हळू बोल, बापू ऐकतील.
हम्म, ऐकू दे जा, त्यांना ऐकण्याशिवाय काय आहे.
सई, तू का आल्यास इथं?
हं? का आलास म्हणजे?
म्हणजे तुला कोणतरी बघायला लाग.
बघू दे की आता कोण राहिलंय बघायचं, त्याला काय होतंय?
होय रिता, तलाव किती शांत वाटतोय रे.
हां, एकदम तुझ्यासारखं.
हम्म. झालं? होय, पण तुला काय झालं आज? मूड का खराब करून घेतलास?
काय नाही अगं, बापूंचं ते दररोजचं, हे करू नको ते करू नको, दररोजची नुसती किटकिट झाल्या.
अरे रित्या, त्यांचं काय मनावर घेतोयस?
मी नाही का घेत मनावर, पण मला त्यांच्यासाठी करून दाखवायचं. गावातून तिरंगा घेऊन मिरवायचा. आई म्हणते तसं आईसाठी सैनिकाची बुटं दारात आणायचेत ग.
आणशील रे तू, नको टेन्शन घेऊस. बरं ते जाऊ दे, पोटाला काय खाल्लंस का?
नाही.
पण मी तुझ्यासाठी काहीतरी बनवून आणलं.
काय?
ह्या बर्फी मी बनवलं, खाऊन बघ कशी आहे.
होय, मस्त आहे का?
यूट्यूबवर बघून शिकले.
<laughs> जमतंय की. आई पण अशीच बनवते.
हम्म.
बर्फीवरून आठवलं, आई तुझं नाव काढत होती,
का?
म्हणत होती तुला बोलव घरी.
मग तू काय बोललास?
नाही बाबा.
का?
नाही.
का
का काय का असं कसं बोलवू तुला?
असं कसं म्हणजे तसंच
अगं बघल तुला कोणतरी.
बघू देत.
नको बाबा, उगाच डोक्याला ताप नको.
रित्या प्लीज की.
बाप असतेत घरी.
नाही ओळखणार मी त्यांना.
नाही म्हणजे नाही.
नाही की रित्या,
तू काय सांगणार घरी?
मी सांगते काहीतरी, ते माझं मी बघते.
नाही.
ठीक आहे, राहू दे, जाते मी.
बर दुपारी ये, दुपारी बापू नसते.
खरं
हां.
हे धर.
पप्पा,
कर
या चिंध्या गोळा करून काय चाललंय हो?
होय.
सगळा कचरा दिसतोय, दिवे का फेकून?
बाळा, ह्या तुला चिंध्या दिसते त्या, पण ह्या चिंध्या जर अशा पट्ट्या काढल्या का नाही, हं? आणि हे असं जर वळलं तर ह्या असा कासरा तयार होतो. आणि ह्यो कासरा कोणाच तरी वज बांधायच्या कामाला येतो. आलं लक्षात? तसं समाजात पण आहे रे. अरे मनानं खचलेली, कुणाच्या दबावानं खचलेली, परिस्थितीनं खचलेली ही माणसं जर एकत्र आणली कोणी तर त्यांच्याकडून फार मोठं एखादं चांगलं काम येऊ शकतं. आलं का लक्षात तुझ्या?
अहो पप्पा, तुमचं बराबर आहे, पण लोकांनी जर बघितलं तर काय म्हणते ते? आणि विकत आणलेलं काय परवडत नाही वय? आणि असली छोटी कामं करायची वय आपण?
बाळा, लोक काय म्हणतेली ह्याच्याकडे लक्ष देऊ नकोस. आणि कामाचं जर म्हणलास तर कुठलंही काम लहान मोठं नसतंच. आणि एक लक्षात ठेव, ही असली लहान कामच ते आपल्यासारख्या माणसाला मोठं बळ देऊन जाते. आलं लक्षात तुझ्या? तू ही असली कचरा जी वस्तू आहे ना, ह्या कचऱ्या वस्तूतनं एखादी चांगली तू जर वस्तू बनवलीस का नाही तर लक्षात ठेव, आयुष्यात तू कुठंच अडचणीत येणार नाही. त्या प्रत्येक गोष्टीतून काही ना काहीतरी मार्ग काढून यशस्वी होशील. कोण आहे? काय
लय चिंता गोळा केल्या त्या.
काय माहिती, कासरा बनवतो तुझा.
कशाला?
आपलं वज बीज बांधायला होतं ना.
मग त्याच कासऱ्यानं स्वतःला फास लावून घ्यायचं नव्हतं.
का काय नाही
काय झालं? पैसे मागताना पाया पडत होतात, देताना दुखतंय वे.
देतो की जरा चार दिवस देख मुदत नाही
अडचणीत किती आहे रे?
पंधरा हजार मुद्दल आणि पाच हजार व्याज.
पंधरा हजार मुद्दल, पाच हजार व्याज आणि एक हजार रुपये दंड आहे. आमच्या इथं व्याजाला पण व्याज असतं, माहित आहे का?
मी कुठं आणणार पैसे एवढं? जरा वाज कुठेतरी समजून घ्या की.
तुझं पोरग आहे का?
हो, माझाच पोरगा आहे.
तू नाही तर तुझं पोरग दिलंस की. हं? चार दिवसात एकवीस हजार घरपोच झालं पाहिजे ते.
हो, जरा समजून घ्या.
घरपोच झालं पाहिजे, घरपोच.
हा, एवढं कुठलं आणून देणार?
देऊन टाका तेवढं, नाही तर अजून वाढतील.